आपण सगळे शेतकरी बांधव गौरगाव गोड़ गोड़ मध्ये या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महिनाभर काही ठिकाणी आत्ता पडला काही ठिकाणी आठ दिवसापूर्वी पडला काही ठिकाणी पंधरा दिवसापूर्वी पडला सातत्यानं एक महिना झाला पावसाचं थेमान अख्ख्या महाराष्ट्रभर आणि खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं पावसाचं निर्माण आणि या मराठवाड्यामध्ये आपण सगळेजण पाहतोय त्यातून बघ आपण बघितलं असेल की प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आपल्या ज्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्या ओव्हरफ्लो झाल्या आणि त्यातून प्रचंड नुकसान शेतकरी बांधवांचं झालं शेतामध्ये पाणी गेलं मी तर आज बघितलं की राजा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेन की राजाभाऊ सातत्य म्हणजे गेल्या पाऊस पडल्यापासून आणि पाऊस नव्हता तेव्हाही बार्शी मतदारसंघाच्या सगळ्याच कामाबद्दल सातत्यानं आग्रही अनुभव असतात पण तो, तो खूप पाऊस पडल्यानंतर राजाभाऊनी सातत्यानं फॉलोअप घेतला आम्हालाही काही सूचना दिल्या आमच्याकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या अधिकाऱ्यांना काही के सूचना देण्याची दिसले होता या सगळ्या बाबतीत खूप जागरूकपणे काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण राजाभावकडे सगळेजण पाहतो आणि त्यांना खास करून मी मनापासून त्यांचं कौतुक करेल की एवढा लोकांच्यासाठी विचार करणारा लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत काम करतो त्याच्यासमोर जिल्ह्याचे नेते आहेत ते तर सगळ्या ठिकाणी जात असतात सगळ्या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांना मदत व्हावी अशा पद्धतीची भूमिका घेत असतात आणि खूप अभ्यासपूर्वक अनेक गोष्टी ते मांडतात तेव्हा हे सगळे लोकप्रतिनिधी आज आपल्या सोबत आहेत त्याच्यामुळे मला सांगितलं दोन दिवसापासून आमचं चालव द्यायचं तीन दिवसापासून तेव्हाच फोन आला भाऊ फार अवघड झाले फार लोकांचे नुकसान झाले फार लोकांचे काही भाऊ आपण एकदा आला तर होईल तर आपण बघितलं की नदीला एक खूप मोठा पूल आला आणि खूपच त्या ठिकाणी प्रचंड मोठी प्रचंड मोठं नुकसान हो मागचे रस्त्यावरचे वेळी खूप मोठे नुकसान त्या ठिकाणी झालं अनेक शेतकरी बांधव अनेक लोक पाण्यामध्ये अडकली सातत्याने गेल्या तीन दिवसापासून चार आपण बघतो की लोकांचे जीव वाचवण्याचं काम चालू होतं आता रेस्क्यू ऑपरेशन संपलं आता पाणी कमी येते पण सांगायला जसा आनंद होतो नाना एवढ्या मोठ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण कॅज्युलिटी होऊन गेली नाही म्हणजे प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला वेळ पडली तर मिलिट्री बोलवली एनडीआरएफच्या टीम बोलवल्या आर्मी मिल्ट्रीने आपण एअरलिफ्ट केलं हेलिकॉप्टर बोलवलं हेलिकॉप्टरने रुपयांना काढलं पण कुणाचा जीव आपण जाऊ दिला नाही सगळ्यांचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला परंतु जे पिकाचं नुकसान झाले त्यात शेतकरी खूप चिंतेत आहे भीतीदायक वातावरण आहे आणि घरांचं नुकसान झालं हा झाला जिल्ह्याचा विषय पण बारशीचा विषय जो आहे या ठिकाणी आपण बघितलं पिकाचं मोठं नुकसान झालं म्हणजे चांदणी नदी असेल भोगावती नदी असेल या ओवरफ्लो झाल्या आणि सगळ्या मंडळामध्ये मी बघितलं खास करून मी सगळी मंडळांमध्ये मी आता माहिती घेतली की बहुतांश मंडळामध्ये दोन दोन तीन तीन वेळा अतिवृष्टी झाली आहे खासशिलिमिटेडपेक्षा पाऊस दोन वेळा पडला आहे तीन वेळा जास्त पडला आहे त्यामुळे पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना चा विषय जो आहे तो या ठिकाणी सरकार आपल्या पाठीसोबत राहणार का आम्हाला किती मदत मिळणार सरकार कसं करेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे राज्याचे मुख्यमंत्री आलेले देवेंद्रजी दे काल सोलापूरला येऊन गेले काल इथंच आपल्या मराठवाड्यातही लातूर लावसाला येऊन गेले मराठवाला येऊन गेले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी स्पेसिफिक लोकांसाठी सांगितले की एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर आपण सोडणार त्यांना जी शक्य आहे ती सगळी मदत ज्याचं घराचं नुकसान झालं आहे त्याच्या घराला नुकसान आपण देणार आहे ज्याच्या वस्तूंचं नुकसान झालं त्याला देणार आहे दे। बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला पिकाचंच नुकसान झालं असं नाही काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्या खरून गेल्या त्या जमिनीचं सगळं नुकसान झालेलं आहे त्यालाही आपण नुकसान भरपाई देणार आहे दे। आणि त्यासोबत जे पीक आपलं शेतातलं उभं पीक होतं त्या पिकाचं नुकसान झालं त्यालाही आपण मदत करणार आहे त्याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांनी चिंतेत राहायचं अजिबात कारण नाही अनेक लोक असं सांगतात की एफच्या नियमानं किती पैसे मिळणार आहेत मग त्याच्यापेक्षा काय वेगळं देणार आहे का सरकार त्याही बाबतीत मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं की जास्तीत जास्त पैसे डी आर एफच्या नियमाच्या पुढे जाऊन काय निर्णय घ्यायला लागला तरी आपण घेऊ परंतु शेतकऱ्याला शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि पहिल्यांदा असं झालं की आत्ता पंचनामे चालू आहेत तुमच्याकडे पावसानं पुढे ओळी दिली म्हणून पंचनामे पुढे गेले सत्तर ऐंशी टक्के गेले पण काही ठिकाणी अजून शेतातलं पाणीच निघालं नाही काही ठिकाणी घरातलं पाणीच निघालं नाही त्यामुळे त्या ठिकाणच्या पर्चनामाला अडचण येते शेवटी लोकांचं म्हणणं आहे सरसकट करा सरसकट हा विषय तर आहेच आता ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा एका मंडळामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी तर सरसकट करायच्या दूर दिलेल्या आहेत आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोर मी इथं राहतो आहे आणि इथं तहसीलदार आहेत सगळ्या व्यवस्था आहेत सगळ्यांना माझ्या सूचना आहेत की कुठल्याही परिस्थितीत एकाही शेतकऱ्याचा परिचिनामाता थांब नये प्रत्येक घराचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा झाला पाहिजे बांधाचं नुकसान झालं त्याचा पंचनामा झाला पाहिजे जमीन वाहून गेलेली आहे त्याचा पंचनामा झालेला झाला पाहिजे अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालेलं आहे त्याचाही पंचनामा झाला पाहिजे ज्या ठिकाणी वाहतुकीला अडचण येत आहेत त्या ठिकाणी आता आमचा सरकारी बोलला आता की चार पाच दिवसाला आमचा संपर्क तुटलेला आहे आता काय करायचं पंचवीस वर्षातून एकदाच पाऊस पडतो आपल्याकडं आणि असा पडतोय की पुन्हा पाणी मागताय पुन्हा संपर्क नाही आम्हाला <laughs> पाणी घालून द्याय अशी परिस्थिती विपरीत होती म्हणजे आता जे काही आहे ते विपरीत परिस्थिती कधी प्यायला पाणी मागतोय कधी शेताला मागतोय कधी पाणी जात झालं म्हणून आपली आपले प्रश्न निर्माण होत आहेत पण या सगळ्या प्रश्नामध्ये सहकार आपल्यासोबत आहे आणि मुख्यमंत्री मोदी आपल्या सोबत आहे आणि या ठिकाणी मी आज आपल्या शेतकरी माध्यमांना राजवच्या सांगण्यावरून एवढंच अस्वस्थ करण्यासाठी आज आहे की शेतकऱ्यांनी चिंता करायचं काम नाही मी काही म्हणू द्या मला माहिती आहे इथं खूप लोक येतात वेगवेगळी भूमिका मांडतात आणि काय उपकार करतोय का कोणाच्या बापाचा आहे का हे सगळं बोलतात मला कल्पना आहे तो त्यांचा अधिकार आहे बोलावं कारण त्याच्याशिवाय दुकान चालणार नाही विषय विषय क्लिअर आहे की शेवटी देणारा माणूस ज्याची भावना चांगली आहे मुख्यमंत्री मोदींनी क्लिअर सांगितले आणि मी त्या सरकारचा एक घटक आहे आज आपल्या सगळ्यांच्या सोबत ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे पालकमंत्री आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की सगळ्यांचे पंचनामे होतील पहिल्यांदा जवळजवळ बावीसशे कोटी रुपयाची तरतूद आत्ताच केलेली आहे बहुतांश पैसे जिल्ह्याच्या अकाउंटला पोचलेले आहेत अनेक अडचणी येतात आपल्याला माहिती आहे पंचनामा आला झाला सीचा प्रॉब्लेम येतो आता शासनाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत सी आमची किसान सन्मान योजना शेतकऱ्यांची झालेली दर, के जा, के शी शी के था था, आहे नव्यानं केवायसी करायची आवश्यकता आता लागणार नाही किसान सन्मान पैसा तेवढंच विषय येईल सगळ्या केवायसी कंटिन्यू होतील आमच्या काही महिला बहिणींच्या नावावर जमिनी आहेत त्यांनाही नुकसान भरपायचा विषय येतो लाडक्या बहिणीची केवायसी त्यांची पण आहे त्यामुळे तिथेही वेगा काय करण्याची आवश्यकता नाही तातडीन अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने तातडीची मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पोहोचवण्याचं काम शासनाच्याकडून होईल शासनाकडून कुठेही कुचराई होणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या वतीने देतो एक विम्याचा विषय आहे तोही विषय आता नानादारांनी सांगितला त्याही संदर्भात किती एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे कुठलीही कंपनी कुठलाही माणूस आता तुम्ही शेती करता पैसे मिळवण्यासाठी करता विम्याची कंपनी येते ती पण काय धर्मादाय <laughs> काम करता येत नाही त्याचाही उद्देश मिळत असतो परंतु शेतकरी म्हणून आपण कागदोपत्री थोडंसं नीट व्यवस्था केली पाहिजे त्या त्या व्यवस्था केल्या पाहिजेत त्याच्यासाठी आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे पण विम्याच्या बाबतीत ज्या ज्या लोकांना विमा आहे त्या लोकांना विमा देण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत कंपनीला भाग पाडलं जाईल त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ देणार नाही ते कंपनीला करावं लागेल जे ध्येय आहे ते द्यायला लागेल त्याच्यात कुठेही गडबड होणार नाही हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो अनेक ठिकाणी रस्त्याचं झाला नुकसान झालंय अनेक ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाली पुलाचं नुकसान झालेलं आहे आता राजाभाऊ हो, चिंता करू नका तुमचा आता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालंय पी डब्ल्यू कोणी आणि जिल्हा परिषद आपण दोघांनी रस्त्याचे तातडीचे पंचनामे करा ज्या ठिकाणी रस्त्याच्या दुरुस्तीची आवश्यकता आहे तातडीने प्रस्ताव द्या अगदी पीडब्ल्यूचा रस्ता असला तरी जिल्हा परिषदेकडे द्या काय अडचण नाही दुरुस्तीचा प्रस्ताव म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण त्या गोष्टी आपण रिलॅक्स सेशन घेऊ त्याला तातडीने आपण द्या त्या सगळ्या कामाच्या संदर्भात आपण तातडीनं किमान वाहतूक चालू झाली पाहिजे लोकांची अडचण नाही झाली पाहिजे अशा पद्धतीची रस्त्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी करू बिलकुल काळजी करू नका आजून जी कुटुंब आहेत त्यांचं घर घराचं नुकसान झालंय ज्या ठिकाणी त्यांचं घर पाण्यात टिकून असेल असं आहे का परिस्थिती पाण्यात अगदी असलं तर त्याही कुटुंबाला आपण मदत करू त्याची अडचण आहे हा झालं तर आपण करू आणि अजिबात अजिबात अडचण येणार सगळ्या गोष्टी आपण करू एवढंच या ठिकाणी सांगतो सुद्धा एक नैसर्गिक आपदा आहे आणि या ठिकाणी मी प्रशासनाला मनापासून धन्यवाद देईल कोण कौतुक करू दे नाही करू दे कौतुक करतो मी आपल्याला सांगतो की एवढी मोठी आपण आल्यानंतर एवढं मोठं संकट आल्यानंतर सुद्धा प्रशासनानं केलेलं काम कौतुकास्पद आहे जिल्ह्यातलं सीमा नदीच्या काम मी बघितलं असेल स्वतःचे जीव धोक्यात घालून अगदी नदीचा प्रवाह एवढा मोठा होता अनेकदा तो बोट आत एऱ्यांच्या पोचली मिलेटरीनं अनेक ठिकाणच्या लोक काढली चारही बाजूने वेगळा होता जायला जागा नव्हती अशा ठिकाणी ते पोचले आणि लोकांचे जीव वाचवले वेळ पडली तेव्हा मुख्यमंत्री मोदयांनी तातडीने हेलिकॉप्टरची व्यवस्था केली तर लोकांना रेस्क्यू करायचं काम केलं आणि त्यातून एक जमेची बाजू आपली की कुठेही जीव लोकांना गमवावा लागला नाही आपण सगळ्यांचे जीव वाचवायला <श्थास्थ्थाँ> यशस्वी झालो याचा खरा अर्थ आनंद आहे नुकसान कितीही झालं तरी आपण भरून जीव गेला तर भरून येत नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी खूप तात्थ्यता केलं खूप भयानक परिस्थिती होती आपण तर थोडस तेवढी भयानक परिस्थिती तेवढी आपली तर भयानक आहेच आहे पण जी परिस्थिती त्या पुराच्या परिस्थितीमध्ये होते आताही आहे आताही काय संकट संपलं असं नाही आताही आहे की एवढी विधारक आणि एवढी भयानक परिस्थिती म्हणजे समोर तर अंगाव काता येत होता आणि डोळे फिरत होते अशा पद्धतीची परिस्थिती होती त्या परिस्थितीत सुद्धा सगळ्यांनी लढाई करून आपल्या लोकांचे जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री तातडीनं या ठिकाणी पोहोचले आणि सगळी मदत देण्याचं शब्द त्यांनी दिलेला आहे एकदा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना अस्वस्थ करतो अस्वस्थ करतो की काही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत सरकार आपल्यासोबत आहे तातडीनं तातडीनं आपल्या सगळ्यांच्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर आपल्याला जी मदत सरकार करणार आहे ती तातडीनं देण्याचा आपण प्रयत्न करू त्याला फार दिवस लागणार नाही त्यासोबत आपण बघितलं की रामेश्वर सिरायका म्हणून एक याच गावचा रहिवाशी पाण्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे याही बाबतीत आत्ताच मी तहसीलदार मोदयांना सांगितलं की त्यांना आपलेली मदत होणं गरजेचं आहे आजच त्यांच्या बी डी एसवर चार लाख रुपये जमा कसं केली जातील त्यासोबत आपण मुख्यमंत्री कक्षामध्ये आपण एक आणखी एक प्रस्ताव आपण पाठवून द्या त्यातून काय अगदी अडीच अधिकची काही मदत त्यांना करता येते ते आपण बघू आणि त्यांना अधिकची मदत करू त्या कुटुंबाला जी काय मदत लागेल राजाभाव आपण सरकारच्या वतीनं करू त्या अडचण या ठिकाणी येणार आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगेन पुन्हा एकदा दादा आपल्याला धन्यवाद आपण खूप काम या परिस्थितीमध्ये लोकांच्या सोबत जाऊन करताय लोकांच्या संकटात आपण सगळे उभे राहत आहे राजाभाऊ त्या पद्धतीने काम करतो राजावरचे सगळे सहकारी आपण सगळेजण काम करत आहे म्हणजे पोलीस प्रशासन आपली ग्रामविकासचं प्रशासन महसूलचं प्रशासन बांधकाम विभाग असेल अगदी सगळे विभाग खूप ताकदीने काम करतायत म्हणून पुन, पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो पुन्हा माझी सूचना आहे पुन्हा माझी सूचना आहे की पंचनामा पंचनामा जर चुकला राहिला तर जबाबदारी प्रशासनाची राहील हे मी काही सांगतो तेव्हा पुन्हा एकदा त्या सूचना देत असताना आता राहणार सांगतायत की उद्या पर्वा तेव्हा पुन्हा चार दिवस पावसाची शक्यता आहे आपण सगळ्यांना अपेक्षाची शक्यता आहे तो आपण सगळ्यांनी काळजी घेऊया एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या सुखात दुःखात सगळ्यात आम्ही सोबत आहोत हा शब्द आम्ही त्यांना देतो आणि थांबतो धन्यवाद